ओ देवदास, देवदास, ओ देवदास, अरे देवदास, देवदास करू राहिला तू. हा, काय म्हणणं तुझं? अरे देवदास, नाही तो बकऱ्या पाहिल्या का रे? बकऱ्या पाहिल्या का? सांग ना देवदास, तो बकऱ्या पाहिल्या का? तो बकऱ्या बकऱ्या करू राहिला, इकडं कुठं आणल्या तो बकऱ्या? हा? सांग ना, कुठं आणल्या बकऱ्या तो? हा, एखादी तुझ्याकडे बकऱ्या दिसल्या नाही, आता बकऱ्या बकऱ्या करू राहिला तू. कधी बकऱ्या नाही पाहिल्या, तू बकऱ्या बकऱ्या करू राहिला. ओ बाई, ही काय वसणू विसणू तर राहिला नाही हो? हा, झोपेत वसणू राहिला काय हो? बाई हो, शिवल्या का पागल झाला का? पागल झाला का हो? शिवलाल भाऊ, अहो, ह्या माणसाना कालच आणल्या बकऱ्या, बाजारातून विकत आणल्या. किती मोठ्या बकऱ्या आणल्या आणि बाजारातून विकत. त्या बकऱ्या गायब झाल्या बा, कोणा नेल्या आणि कोणा नाही, काय काय गायब झाल्या बा, कशा काही समजून नाही राहिलं आम्हाला. गेल्या असेल आमच्या बकऱ्या होतं. बकऱ्या गायब गेल्या. हं, खाल्ल्या मग त्या, गेल्या पोटात मग त्या. हा, <laughs> गेल्या पोटात त्या. काढल्यात बकऱ्या का? किती काढल्यात बकऱ्या? शिवलाल भाऊ, अहो 2 लाखाचे नुकसान मिळालं. 20 बकऱ्या आणल्या होत्या ना बाजारातून विकत, 20 20. आम्ही या 20 बकऱ्या आणल्या होत्या, 20 बकऱ्या आणल्या, तू म्हणतोय खाल्ल्या. तुला तू गंज तो रडू पडू राहिला, पण माय महा तुझ्यावर भरोसाच बसून राहिला गड्या, बिलकुल भरोसा नाही बसून राहिला. तू आज कसं काय आले इतके पैसे आणि तुला बकऱ्या आणल्या? हा, मा बिलकुल भरोसा बसून राहिला यार बाबा शिवला. तू आता तुझ्या जीव लोकाला म्हणून मला तू खरं वाटून राहिलं शिवलाल. हो, आम्ही खरंच आणल्या बकऱ्या आणि काल मी चारा पाणी केलं, हा, हा, वाडग्यात बांधून गेलो आम्ही. हा, हा, खरंच गेल्या ना आमच्या बकऱ्या, खरंच आणल्या आणि बकऱ्या आले, चारा पाणी करून गेलो. आज कोणा नेला आणि कोणा नाही बाबा. हा, मी माझ्या डोळ्यानं पाहून गेले, मी आज चारा पाणी करून गेले ना, खरंच नाही ना, डायरेक्ट गायबच केले ना. तू गण बकऱ्या आणल्या होत्या, या तर पाहिल्या नाही, पण तू आज त्या बकऱ्यावर असं शिवलालच्या बकऱ्या म्हणून असं काय शिक्का नाही ना. हा, मी तर पाहिलंच नाही बाबा, काय बकऱ्या आहेत बोलतं. हा, मला काय माहिती बकऱ्या कशा आहेत. हा, काय शिक्का मारलेला होता त्या बकऱ्या शिक्का शिवलालचा. तुला मला दिसल्याच नाही गड्या. तुम्ही पहा तिकडे काय गावामध्ये, मला तर दिसल्याच नाही तुझ्या बकऱ्या बाबा. हा, मला तर वाटत नाही त्या बकऱ्या आणल्या असं म्हणून. हो, ह्यो काही स्वतःला सांगणार नाही आपल्याला. हा, सांगणार नाही ना. चल चला आपण दोघं जण गावामध्ये जाऊन झामलं बरं. चल बरं, चला चला लवकर चला, झामलं आपण, चला बरं. हा, तुम्हाला काय घोर करून ठेवला जीवाला तुम्ही? काय गरज आहे तुम्हाला 2 लाखाच्या बकऱ्या आणायची? हा, तुम्ही रिकामा जीवाला घोर करून ठेवला ना, घोर करून ठेवला तुम्ही जीवाला. दिसल्या तर गावल्या तर बरं, नाही तर काय जीव द्यायची पाळी ऐकली बरं, सांगा बरं तुम्ही. असे कामं करत जाऊ नका बाबा, तुम्हाला हे कामं जमत नाही बाबा. हा, तुम्ही असे कामं करत जाऊ नका. तुम्ही करताय काय आणि होते काय तुमच्यानं? ते व्हायचं ते झालं ना, आता केलं ना मी. हा, तुम्ही माझ्या मागे किरकिर लावू नको ना. हा, हा, मग समजून घे ना बाबा, मला समजून घे ना. हा, किरकिर लावू नको माझ्या पाठीमागं. तू चांगलं झामलो ना आपण आता. बोलू नको, बोलू नको तू आता, बिलकुल बोलू नको. माझ्या आधी जीवा जीव नाही ना. तुला ना आतापर्यंत लोकांचे मुंडे मोडले होते ना. हा, लोकांचे आता तू मुंडे मोडलं. हा, नेलं कोणा चोरून. हा, बसला बोंबला तो. हा, काय करणार मग आता? गेला गेल्या ना बकऱ्या, आता गेला चोरी, गेल्या चोरून म्हणा. हा, आपण दुसऱ्याची जिरू आपले जिरू मग. हा, असं असतं मग, करावं तसं भरावं. हा, कितीचं खेळलंय बकवास आहे. ह्या शिवल्याला असंच पाहिजे होतं हो. 2 लाख काय हो डुबायला पाहिजेत ना. हा, लोकांना डुबितो ना हो. हा, लोकांना डुबितो मग आपण आता डुबलं. हा, हा, बरोबर होत असतं. नीतीचा खेळ तसा असतो. हा, करावे तसे भरावे. जसं आपण केलं तसंच भरावं लागत असतं. हा, हा, आता ह्यो लोकांचे उकळा पांगड्या करतो, मग याचं उकळा पांगडं झालं. हा, मग दाबून हा फोकण्याचा लय माथाच होते ना. हा, याला त्याला गड्ड्यात घालतो. मग आता हा स्वतः गड्ड्यात गेला. हा, बरोबर फिटामफाट झाला ना, फिटामफाट झाला ना. हा, त्याच्यामुळे बोटं घालतो ना, याला असंच पाहिजे ना, असंच पाहिजे, याला असंच पाहिजे. त्याचा विचार करून आपण का पागल होतो? आपल्याला काय घेणं देणं नाही त्याच्या शिवल्याहून, काय घेणं देणं. हा, बिलकुल घेणं देणं नाही. काल विचार करता त्या रिंदाचा बरा झाला शिवला खल्ला झाला. हा, पिटला रे पिटला रस्ता, बरा पिटला रस्ता आहे. हा, बरा डुबला. हा, लय डुबीतून यार केला तो. हा, लय डुबीतून. हा, बरा डुबला.
शिवलाल भाऊ कुठे निघले जोडीना? काय उखाणे घ्यायला निघले काय सक्रातीचे तुम्ही? ते सक्रातीचे तुला काय सांगू बापा, अरे बाबा मग उखाणे निघले ना, उखाणे ते मला 2 लाखाने चोळून बसला ना. हा चंबू बसला ना 2 लाखाचा. हा 2 लाखाचा चंबू बसला ना. अरे मग थोका लावून ना मारले ना पाटील. हा, काय लहान पाटील का असं आहे ना, 2 लाखाने बसला चंबू मला. पाटील मी 2 लाखाच्या बकऱ्या आणल्या. हा, बकऱ्या आणल्या वाडग्यात कोंडल्या, पाणी पाडलं, घरी गेलो आणि आलो तर बकऱ्या गायब झाल्या ना पाटील. 2 लाखाच्या बकऱ्या गेल्या मायावाल्या. गेल्या बकऱ्या तर काही दिसून नाही राहिल्या पाटील. वा, शिवलाल भाऊ तुम्ही कधी आणले बाबा बकऱ्या? बा मला तर माहित नव्हतं या माणसानं बकऱ्या आल्या म्हणून. हा याने जेव्हा वाडग्यात कोंडल्या तर मला फोन करून बोलून घेतलं वाडग्यामध्ये की या माणसानं 2 लाखाच्या बकऱ्या आणल्या म्हणून. मला तर माहित नव्हतं. गेलो तिथं वाडग्यामध्ये मस्त चारा पाणी केल्या आणि वाडग्यात कोंडल्या आणि सकाळी येऊन पाहतो गायब झाल्या बकऱ्या बाबा. हा, काय बा चुना लागला या माणसाला. आणि कोणा नाही फिरू राहिला वन वन इकडे इकडे तिकडे पाहायला. हा माणूस एकही काम धडे करत नाही. ह्यो माणूस अर्धवटच कामं करतो ह्यो माणूस. आता ह्या बकऱ्याचं गेलं ना 2 लाखाच्या बकऱ्या गेल्या ना आता तर बरं, नाही तर मग घ्या आता. लाल भाऊ एखाद्या चांगलं कुलूप कुलूप लावायचं वाडगा जरा. हा, हा, कुलूप लावायचं आणि मग घराकडे यायचं ना. हा, तुम्ही दिला वाडगा तसा सोडून आले घराकडे. लाल भाऊ एवढा तुम्ही 2 लाखाचा माल आणला वाडग्यामध्ये, एखादं कुलूप ठेवायचं नाही तर जागल घालायची तुम्ही तिथं. हा, तुम्ही गेले घरी झोपायला आणि गेले मग इकडे गायब झाल्या बकऱ्या. काय तुमचं काम शिवलाल भाऊ? ते मी लहानसं मोठं झालो, साधी पोटली गेली नाही, हा पहाट्या गेल्या नाही माझ्या वाडग्यातून. मग ह्या बकऱ्या जाते ना असं मला काय माहित होतं पाटील. एवढा भरोसा नव्हता ना पाटील, एवढे चोट्टे होते लोक तर. सगळं शाळेत भरली ना, इथं ना शाळेत भरली ना कोणातरी कोणातरी मायला मला चाट दिली चांगलं ठेवून, 2 लाखाची चाट दिली ठेवून पाटील. शिवलाल भाऊ तुम्ही बकऱ्या घरी बांधावं लागत असत्या. हा आता वाडग्याचे नुसतं पंचांग राहिला, आता लय चोट्टे इट्टे फिरू राहिले आपल्या इकडे. आता वाडग्यामध्ये काही करायला घरी बांधायचं बकऱ्या पाहिजे शिवलाल भाऊ. म्हणा लय खराब आला आता शिवलाल भाऊ, कोणाला टोपी शिवीन आणि कोणची टोपी उचलीन हे सांगता येत नाही ना आता, लय जमाना खराब आला ना. हा मी यायला लय सांगते ना, हा अशानं असं होईन तशानं तसं होईन, मी लय चांगलं सांगते ना याला, पण हे मग ऐकन तेव्हा ना, हा, बिलकुलच मग ऐकत नाही हे, कायच करावं यायला. माणूस मग एक गोष्ट घेते ना कानावर, एक गोष्ट घेते ना, हाकलून लावतोय माणूस. हा एक गोष्ट मग ऐकत नाही ना, ते असं होतं बा. तुम्ही बकऱ्या इकडे ह्याचं काय काम होतं आता सांग बा आता. हा काय गरज आहे तुम्हाला बकऱ्या घ्यायची शिवलाल भाऊ? हा असं मस्त राय फिरायचं होतं इकडे इकडे. हा काय तर बकऱ्या व्हायचं काम हे का तुमच्यावर आता? हा रिकामचोट काम करायचं काम नव्हतं तुमच्यावर शिवलाल भाऊ. हा काहीच गरज नाही तुम्हाला या बकऱ्या कोकऱ्या आणायची. हा रिकामचोट काम करायची काहीच गरज नव्हती ना. हे बकरे धंदे आपले नाही शिवलाल भाऊ, हे रिकामचोट लोक धंदे, हा धंदे रिकामचोट लोकांचे. शिवलाल भाऊ एवढा मोठा माणूस शिकेल सवरेल माणूस, बकरे बकरे आता काय गेलं ना बकऱ्या बसला चोळत मग आता. हा चोळत बसला आता, असं असं होतं ना ते. तर तुमचे 2 लाख रुपये मार काय करता? हो सांगता मॅड आहे मॅड. हा याच्या पुढं हात टेकले मी. हा पण हे मॅडपणा सोडतच नाही ना हा माणूस, कबाड्या करायचं कामच करतो ना. हा काहीच गरज नाही याला बकऱ्या आणायची, लगे इकडे वाडग्यात आणून बांधायची. हे बकऱ्या सांगा ना तुम्ही इकडे गेल्या का तिकडे गेल्या हे सांगा ना तुम्ही. अहो तुम्ही दुसऱ्याच उपटीत बसले. हा बकऱ्या सांगा बाबा, मी लेक कावेल आहे माणूस. हा, डोकं खराब झाल्यासारखं झालं माझ्यावर. सांगा ना पाटील, गेल्या कोणीकडे बकऱ्या दिसल्या तुम्हाला का? चाल भाऊ मला इकडे काय दिसलं नाही ना, बकऱ्याचं खाण पण दिसलं नाही ना. हा, काय सांगू बाबा तुम्हाला मी. चाल भाऊ तुम्ही गावातले लोक मला सगळे बोऱ्यावरच ना, बोऱ्यावर जे चाल बरं इथून, हे पाटलाला काही माहित नाही ना. चाल बरं आता चाल, हा चाल हो, चाल. बंद गाव पायदळी घातला आपण. हा बंद्याला माहिती झालं. हा कुठंच बकऱ्या गावून नाही राहिल्या ना आपल्या. म्हणून बंद्या रस्त्याचं माणसाला विचारलं ना, ह्या कोपऱ्यात आहे का, त्या कोपऱ्यात आहे का, ह्या कोपऱ्यात सगळे गाव फिरलं ना आपण. सगळ्या गावाला बट्ट्या मारतो ना. याला असंच पाहिजे दाबून. हा याच्या यासोबत असंच झालं पाहिजे ना. तो सगळ्या लोकांना शिकवतो ना. हा याच्या उकळ्या काढीन, त्याच्या उकळ्या काढीन. मग आता याची उकळ्या पांढरी झाली ना, याला बसला ना चुना लागला ना, 2 लाखाचा चुना लागला ना शिवल्याला. बरं झाला, याला असंच पाहिजे चंदन. हा लोकांना उकळ्या पाण्या करतो ना. हा याला चांगलं दिसत नाही कोणाचं, मग याचं बी आता झालं ना. हा जाऊ दे, आपल्याला काही घेणं नाही त्याच्यावर. शिवल्या माड्यावर तर लोणी खातो ना, घे मग आता दाबून आता. हा घे तुला असं दुसऱ्याला गड्डे टाकला ना, मग आपण स्वतः गड्डे जात असतो. हा स्वतः जात असतो गड्डे. हा घे दाबून म्हणा आता. हा बस चोळत असं होणार आहे. बसतो ना चोळीत बस ना तू आता. हा चला आपण आता. हा चला. हे शिवलाल आणि शिवलाल बायको कुणीकडे फिरू राहिले? हा कुणीकडे फिरू राहिले? हा इकडे घेते काय करू दोघं जण. मला असं वाटतंय हे तुझे सर्व पोरं आहे, यांना जे काही सोय लागली असं वाटू राहिलं. हे फिरू राहिले शेतामध्ये. हा तुरीचा सर्व पाहते ते म्हणून दोघं नवरा बायको फिरू राहिले नाही, ते तुरीचा सर्व पाहते. कामं धंदे करीत नाही ना, कामं धंदे करीत नाही तर मग काय तर करा, तुरीच पाहावं लागेल ना, सर्व पाहावं लागेल ना. हे असे लुच्चे धंदे करते नाही, याच्यामुळे याच्यावर अशी पाहिजे ती. तुरीचा सर्व पाहायची असं. हा तुरीचा सर्व पाहणार, तुरीचा तुरी बी मागे ना, तुरी मार्केटला मागे ना. अरे बाबा ते इतके वांग बाबा. अरे बाबा इकडे जोरायला दोघं जण बी जोडी इकडे राहिले आपल्याकडं. काय काम काढलं पण पाहिजे आणि हा तिकडे इकडे हे दोघं इकडे जोरायला ना डोसकं खायला, डोसका इकडे जोरायला दोघं जण इकडे जोरायला दोघं हे गावात पळत. हा इकडे. अरे बाबा बुडे बा बुडे बा, माया बकऱ्या पाहिल्या तुम्ही, बकऱ्या पाहिल्या का बुडे बा? काल म्या तर बकऱ्या पाहिल्या नाही बाबा. हा दुसऱ्याच्या पाहिल्या नाही, तो ह्या पाहिल्या नाही बाबा. अरे कधी आणल्या बकऱ्या बाबा? म्या कालच बकऱ्या आणल्या बाबा. का फक्त वाडग्यातच कोणलं त्या बाबा. काय झालं काय माहित बाबा, पुरं जंगल झालं बा. पण मग काय बकऱ्या कुठं दिसून नाही राहिल्या बाबा माझ्या बुडे बा. दिसल्या असं सांगा बा, सांगा बाबा, दिसल्या असं तुम्हाला तर सांगा ना. हो तुम्ही असे बोलू राहिले तर लगे तुम्ही बकऱ्यावर शिक्के मारायला. हे शिवलाल भाऊची बकरी अशीच बोलू राहिले तुम्ही इथं. वा बकऱ्या म्हणजे बकऱ्या. हा कोण कोण कोणाची ओळखतो, कोणती कोणाची बकरी? हा बकऱ्या साखरा बकऱ्या असते. शिवलाल आम्ही बकऱ्या फाकऱ्या काही पाहिले नाही बाबा. खरं खरं सांगा ना बाबा, आमचा जीव लागून नाही राहिला. बकऱ्या गेल्या आमच्या तर जीव लागून राहिला आमच्यावाला. खरं खरं सांगा ना, बकऱ्या गेल्या ना आमच्या किती मोठ्या, आमचं 2 लाखांना नुकसान झालं ना आमच्यावाला. तुम्ही काय करा आता, आमचं 2 लाखांना नुकसान झालं आता, आता काय करा सांगा ना. मला दिसले असं सांगा ना बाबा, सांगा ना काय करावं आम्ही. बाबा आम्हाला दिसल्याच नाही बाबा. हा दिसले असतं आम्ही सांगितलं असतं. तुम्ही काय करावं आता, आम्हाला दिसल्याच नाही तर सांगावं लागेल, तसं तसं सांगावं लागेल दिसल्या नाही म्हणून. दिसल्या तर दिसल्या, नाही दिसल्या नाही दिसल्या. बकरी आली आली नाही इकडे, इकडे एक बकरी आली नाही बाबा या जंगलामध्ये. आता मला आता दिसल्या नाही काय सांगा. आमचा माणूस आगळ ना, यानं कशाला बकऱ्या आणा 2 लाखाच्या? हा आणि गेल्या बकऱ्या आता बसल्या पांढरा नेला आता. हा कशाला आणा बकऱ्या नाही माणूस लागाव ना आमच्यावर. असं नको पांढरू नको मला. हा झाली माझ्याकडून चुकी, आता आता पुढे होणार नाही माझ्याकडून चुकी. हा असं नको बोलू, चाललं झामून आपण इकडे तिकडे अजून. करू आता काय करू मोकळ्या आता. हा चला आपण तिकडे झामलो इकडे तिकडे अजून. चला बरं. नुसत्या गप्पा मारू राहिले तुम्ही इकडे तिकडे झामलायच्या तर नुसते गप्पा मारू राहिले. पाहिलं नाही तर कोण काय सांगेल. चला लवकर चल चल बरं आता झामलो आपण इकडे तिकडे. कधी जिंदगी झालं नाही ना असं. हा, हा, माझ्यासोबत कोणा गेम केला, गेम केला माझ्यासोबत. हा असं अवघड झालं नाही. हा, असं कधी झालं नाही जिंदगी माझी मायावाली. माझ्यासोबत गेम केला पण गेम मला तुम्ही लोकांना बुचले तुम्हाला गावाने वाटत का? हा, मग तुम्हाला बुच्चन बसला आता. हा, घे ना दाबून आता. हा, घे दाबून. मला बुच्चन बसलं कसं वाटत? लोकांना कसं बुच्चन बसले तुम्ही? हा, हा, मग आता तुम्हाला बसलं बुच्चन हे. शिवल्यानं बकऱ्या आणल्या बाबा, पण काय मला वाटत बकऱ्या. हा, तोंडाचं फाटका आहे ना. लय भात राहिलो, लय भात राहिला. बापरे, हो पैसे खायसाठी बायकोला दिवसभर फिरून फिरून थंडीगार करीत घेऊन घे आता म्हणून गेले बकरी. मग म्हणून गेले पैसे आपले. हा, असं म्हणतो, असं म्हणून तो. अरे वा, तशी शाळा आहे, हे काही खरं नाही ना. आपले कामं राहिले याच्या दोघांच्या याच्यामध्ये सगळे आपले कामं राहून गेले ना. मी म्हणते तुम्हाला शिल्लकपणा करायची काय गरज होती? काय गरज होती तुम्ही शिल्लकपणा करायची? हा, 2 लाख का ते कमी होते का? कमी होते का 2 लाख? कशाला शिल्लकपणा केला तुम्ही? लाखाला झापू बसला आपल्याला. मी तुम्हाला मी सांगतो का, तुम्ही करते का? हा, बसला ना 2 लाखाला झापू. आता आता कोणा नेले असेल बकऱ्या? तसं ऐकत जाना मी. हा, मी कानात उजेड पाडा ना. हा, ऐकत जाना, तुमची बायको आहे ना, मी बायको आहे ना. पाहा ना कसं ऐकता, बायका ऐकता. हा, तुम्ही बिलकुल ऐकत नाही. मी पायावर कुऱ्हाड मारून हा भेटली. हो, मी उधार घेतला, उधार घेतला ना. हा, मस्त जमतं म्हणलं. आता आता जंगल खाली दुसऱ्या कामाला गेल्यापेक्षा आपण आपल्या बकऱ्या वळ बोललं असं म्हटलं मी, म्हणून मी बकऱ्या घेतले ना. स्वतःची रोजंदारी केली असती दुसऱ्या गेल्यापेक्षा आपण आपलं घरचंच केलं असतं. तुम्ही लाखाचे 3-4 लाख रुपये सहज होते, सहज होते 3-4 लाख रुपये म्हणून म्हणून मी घेतले म्हणून. हा, तुम्ही एका लाखाचे 2-3 लाख करत होते ना, 2-3 लाख लगेच झिरोवर आले तुम्ही. झिरो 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 बापा झाला ना तुमच्यावाला. हा, काय खरं तुमचं सांगा ना, काय खरं आहे? बजेट झालं ना तुमचं. काय कुदू राहिले? लाखाचे 2 लाख करता, 3 लाख करता. हा, कुदाना आता, कुदाना, रिकाम्याच उड्या मारा तुम्ही आता. हा, रिकाम्याच उड्या मारा, मारा रिकाम्याच उड्या. उधार घेतले. हा, तो व्यापारी येणार नाही का उरावर आता? हा, दे पैसे मागायला येणार येईल ना तो आता. हा, काय तो उधार घेतले म्हणताय, गेले ते आता. व्यापारीच्या हाती काय खापणे देसन का आता? हा, काय देसन त्याच्या हाती? पण आता माझ्या गलती आली, हा, गलती आली, गलती आली माझ्या ना. आता मला वाडक्यात झोपायला पुरलं असतं, वाडक्यात झोपला पुरलं असतं मला. रातभर घरी झोपलो, इकडे मग सेन्सर झाली सगळी इकडे. हा, सेन्सर झाली सगळी लगे. घरी झोपल्यापेक्षा वाडक्यात झोपला असता ना, मला 2 लाखाला चुना लागला असता ना. हा, दुसऱ्यांना लावला मला चुना. हा, मी दुसऱ्याला चुना लावतो, लोकांना मला चुना लावला ना. गाव झामलं तर माझ्या बकऱ्या दिसली. हा, सगळं गाव झामलं मी. हा, एक बकरी दिसली मला. याला कोणी छिन्नायच्या ना माझ्या बकऱ्या. हा, लाज वाटली की माझ्या बकऱ्या याला. हा, ते बी तुमच्यासारखाच होता ना. हा, तुम्ही जसे लोकांना बुचणे देता ना, तुम्हाला गेला लोकांना बुच्चन मग आता. हा, घ्या ना बुच्चन मारून मग आता. हा, घ्या, घ्या बुच्चन मारून घ्या. तुम्ही जसे लोकांना बुच्चन मारता ना, तसं तुम्हाला लोकांना बुच्चन मारलं असं. मग आता 2 लाखाच्या बकऱ्या आणल्या. हा, कुठून द्याल व्यापाऱ्याचे पैसे तुम्ही आता? सांगा ना कसं पैसे, सांगा ना कुठून असेल पैसे. महा जास्त डोकं खाऊ नको, महा मेंदू आता बंद पडला ना. हा, बिलकुल तू मला वटवट करू नको तू इथं आता. हा, बिलकुल करू नको वटवट. हा, मी बरोबर जाय घरी आता. हा, 2 लाखाला चुना लागला. हा, माय मी असे धंदे करीत नसतो, असे नसते धंदे करीत मी. हा, मा सगळा गेम फसला ना, फसला ना, गेम फसला ना. बोललं केलं मग डोसकं चालू नाही ना. हा, तुमचं डोसकं चालतं कधी? सांगा ना कधी चालतं? हा, गड्ड्यात पाय गेला ना तुमचा, फसला ना सगळा पाय. हा, फसला ना. हा, आता कसं निघन तेवर? कसे द्याल तुम्ही व्यापाऱ्याला पैसे? सांगा, सांगा ना आता, सांगा ना. तुला अरे दिसल्या नाही बकरी? हा, कुठं दिसल्या? गावल्या का? भाऊ कोणातरी मला शिवली ना 2 लाखाची चड्डी, शिवली ना, शिवली 2 लाखाची चड्डी. हा, लावला मला सोना 2 लाखाला. हो, ह्यो आमचा माणूस काहीच कामाचा नाही ना, काहीच कामाचा नाही ना. ह्यो दुसऱ्याच्या चड्ड्या शिवतो, आता याला चड्डी शिवली कोणातरी. हा, कोण ऐकत नाही ना, असं असं होणार आहे ना, असं म्हटलं ना. काय शिवलाल भाऊ, काय तू, हा तू एवढा चेंड असताना तुझ्यासोबत असं झालं म्हणलं, लय अवघड झालं ना शिवलाल भाऊ. हा, लय अवघड झालं ना. तुला तो आखर आणल्या होत्या बकऱ्या, पण आणल्या होत्या का बकऱ्या? तो आणल्या होत्या का? तर काही गॅरंटी वाटत नाही त्या बकऱ्या आणल्या असेल. तो फकंड्या मारायला असं वाटतंय मला. शांताराम भाऊ, म्या आणल्या होत्या बकऱ्या. शांताराम भाऊ काना सांग सांग अहो, आणल्या होत्या 2 लाखाच्या बकऱ्या शांताराम भाऊ. बाबा, बकऱ्या आणल्या होत्या ना, काय सांगा तुम्हाला, आणल्या होत्या बकऱ्या शांताराम भाऊ, आणल्या होत्या त्यांनी बकऱ्या, 2 लाखाच्या बकऱ्या आणल्या होत्या ना. हा, हे पण हे याला कोणातरी चड्डी शिवली 2 लाखाची. एका रात्यामध्ये कोणा नेलं काय नाही, काय काय सुरागत ठेवला नाही त्याने, काही सुरागत ठेवला नाही ना. असं काय नाही, काही असं लक्षात नाही ना. आमच्या बकऱ्या पाहू लागते मग मोठे माणसं काय ओळख आम्हाला तुम्ही काय ओळख सांग? आम्ही पाहतो आमच्या बकऱ्या. हा, भरपूर वाडगे झांबले ना, याच्या वाडग्याचा त्याच्या वाडग्याचा, पण आखरी पण मी त्या झाबरीत वाडगे वाडगे ना, पण त्या झाबरून आल्या ना बकऱ्या कुठून तरी एक खांड आणलं ना, म्हणून आलं मोठं खांड बकऱ्याचं, त्याचं पाहिलं आपण. तुला आम्ही झांबल्या ना त्या बकऱ्या झांबल्या ना. घेऊन आणलं काय खांडे झाबरे आणलं, झाबरे आणलं काय त्याच्या वाडग्यात बकऱ्या काय? हा, आम्ही पाहून आलो तिथून, त्याच्या वाडग्यात मोठं कलर खांड आहे ना बकऱ्याचं, आम्ही आलो पाहून तिथून. झाबरे बकऱ्या आणल्या ना आपल्या गावात. बरं, आपण त्या झाबऱ्या तिकडे जाऊन पाहू बकऱ्या कोणत्या आहेत. हा चल बरं, कोणत्या बकऱ्या पाहू आपण. पाहून येऊ बकऱ्या झाबऱ्याच्या, पाहून येऊ, पाहून येऊ द्या, पाहून या झाबरे बकऱ्याचं पाहून या. हुंगीच काम आहे. हा पहिला माणूस पाहिला ह्यो शिवलाल, अशा बकऱ्या म्हणजे एका दिवसात गायब झाले बकऱ्या. हो, याच्या नादीच लागू नका. ह्यो हापमाडे, हा हापमाडे शिवलाल, ह्यो हापमाडे ना. चल त्या नादी लागू बापा, असं काय काय नादी लागू त्याच्या. चला बरं, आपण बी चला बा त्या झाबऱ्याच्या वाडीकडे चला. बाप्पा, ह्या साईच्या झाबऱ्या ना आपल्या बकऱ्या कुठं आणून ठेवल्या? पाणी ह्या पाणी आपल्या बकऱ्या ह्या त्याच बकऱ्या पाय ना तू खरे आपल्याच बकऱ्या नाही पाय, ते दोन्ही कलर सारखे आपले चिंते हो ना बाई. व ह्या तर आपल्याच बकऱ्या ना, आपल्याच बकऱ्या ना. हा या चोट्या खाणीच्या चोरल्या माझ्या बकऱ्या तो, चोरल्या चोरल्या माझ्या बकऱ्या तो. काय गेलं बकऱ्या? हा मला गावातल्या गावात पत्ता पता नाही लागला झाबऱ्याचा. काय नाही हा, झाबऱ्या कुठे? ए झाबऱ्या, झाबऱ्या बोला त्याला तुम्ही चांगला शिवाय द्या तुम्ही त्या झाबऱ्याला. गाव पाहिलं घातलं ना आपण, हा, सगळं गाव पाहिलं इकडे तिकडे. हे बकऱ्या आपल्या त्यांना इथं आणून बांधल्या ना ह्या झाबऱ्याना. हा, चांगला शिवाय द्या त्याला, चांगला त्याला हे करा, धमकी द्या त्याला. हो, याला विचार, त्याला जर बकऱ्या दिसल्या का आमच्या? गेले का तिकडे गेले का? हा बकऱ्या कुठे निघल्या त्या ह्या चोट्ट्याजवळ, झाबऱ्याजवळ? झाबऱ्या झाबरे, चोट्ट्या वाण्याच्या चोट्टे कामं करतो. हे झाबऱ्या कुठे तू, कुठे तू? ये ना बाहेर, वाडग्यात बाहेर ये ना झाबऱ्या तू. इकडे चोरतो का तू साल्या झाबऱ्या? हा, ये ना तू बाहेर आता, ये ये तू बाहेर. घ्यायची तर कशाला हे करा मग चोट्ट्या वानाच्या? चांगल्या शिवाय द्या त्याला आता. हा त्याला आता सोडूच नका त्या झाबऱ्याला आता, चांगल्या शिवाय द्या. हा हे दुसऱ्याच्या वाडग्यातल्या बकऱ्या आणतात आणि आपल्या वाडग्यात आणून बांधतात ना बकऱ्या. वाटत नाही अक्कल जरा मनाची जाण्याची वाटत नाही अक्कल जरशी. चट्ट्या झाबऱ्या, चट्ट्या झाबऱ्या, ये ना, ये ना रे भाई, ये ना. ए शिवलाल भाऊ, हा, तुम्ही काय चट्ट्या चट्ट्या करू राहिले तुम्हाला? हा काय चट्ट्या चट्ट्या म्हणून राहिले? हा चट्ट्या गिट्ट्या करू राहिले, काय झालं तुम्ही सांगा ना शिवलाल भाऊ. आणि दादा भामट्या थोत्राच्या शान्या, माझ्या बकऱ्याला चोरून तो तू चोरून आणला माझ्या बकऱ्या तो भामट्या. काय वाडग्यात आणून बांधले का तो? हा त्या वाडग्यात आणून बांधले, माझ्या बकऱ्या चोरतो तू. बकऱ्या माया बाबू भयाबरू, ह्या बकऱ्या माया आहे. हा भामट्या, हा माझ्या बकऱ्या देऊन टाकतो आता. बकऱ्या तुमच्या सांगा ना शिवलाल भाऊ, कोणत्या बकऱ्या तुम्ही सांगा ना. कळलं का तुम्हाला? हा हा तोंड धुनी आता, तोंड धुवून खपा खप नोटा मोरल्या 1.5 लाख रुपये. शिवलाल हो, इकत आणल्या बकऱ्या म्या, खपा खपा नोटा मोरल्या 1.5 लाख रुपये म्या इकत आणल्या. बकऱ्या माया म्हणता, बकऱ्या माया आहे. झोपत आणल्या का बकऱ्या तुम्ही इकत? काय राजा शिवलाल हो, देणं काही आळला होता का लोकावर? हा हा घेणं देणं आमचं आळावर आले का तुम्ही चोरीचा? शिवलाल हो, एखादी पॅक तर मारला नाही सकाळी सकाळी.
एक क्वार्टर चढवले वाटतं आज सकाळी सकाळी. कोणा चढवली चढली म्हणतो तू, सांग ना. हा चोट्ट्या हो, ए डुबऱ्या, तू बी का याच्यासोबत? हा याच्यासोबत तू बी का? चोट्टे सायचे तुम्ही दोन लोकांच्या बकऱ्या चोरता तुम्ही. काय मुकाट्या ना, माझ्या बकऱ्या देऊन टाका. माझ्या बकऱ्या चोरून आणल्या तुम्ही रात्रीला. हा माझ्या वाडग्यातून बकऱ्या देऊन टाक झाबऱ्या. हा चोट्टा आहे तू, चोट्टा, माझ्या वाडग्यातून बकऱ्या चोरून आणल्या तू रात्रीला. हा देऊन टाक माझ्या बकऱ्या. काय त्याच्यासोबत प्रेमाने बोलू राहिले, दोन झटके मारा त्या झाबऱ्याला. हा आणि घ्या आपल्या बकऱ्यांना, चला. अशा कशा आपल्या बकऱ्या आणल्या पाहू ना आपण. हा दोन तोंडात ठेवून त्या झाबऱ्याच्या आणि त्या डुबऱ्याच्या. आणि चला घ्या बकऱ्या घ्या आपल्या, चला. दुपक्यान दुपक्यान चोट्ट्यान चुट्टे, काय बुक्क्या मारता आम्हाला तुम्ही? हा आम्ही एका बुक्कीत पाडून तुला शिवल्याल. हा हा तुला सांगतो जरा नीट राहा जरा तू. हा हा, बकऱ्या बिलकुल मी इकत आणल्या, नोटा मोडल्या 1.5 लाख रुपये मी कडा कडा व्यापाऱ्याकडं. ते दोघं नवरा बायको काही भान आहे की नाही काही? हा दोघांनी मारला का अर्धा अर्धा क्वार्टर आणि आले इथं बकऱ्या बकऱ्या करायला. हा चला निघा इथून, बिलकुल हे हात लावायचा नाही बकऱ्याला तुम्ही. हा तुम्हाला काय करत ते तिकडे करा. हा बकऱ्या माझ्या नोटा मोडल्या मी 1.5 लाख रुपये. तुम्ही चोट्ट्यान गिट्टे करू राहिले. अरे मी इकत आणल्या बकऱ्या. हा हा व्यापारी बकऱ्या घेतल्या मी. दोघे नवरा बायको कोणीकडे भात भात राहिले आणि कोणीकडे बोलू राहिले का? हा बकऱ्या तुमच्या आहे का? माझ्या बकऱ्या मी पैसे मोडले कडा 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 1.5 लाख रुपये. हा तुमच्यासारखं नाही ना. सांगायला लागलं मादर चोदा, माझ्या बकऱ्या आणल्या तो इथं आणून कोणल्या तो वाडग्यात तो बकऱ्या एक आणल्या आणि वाडग्यात ठेवल्या. हा आणि तो आला चोट्टून इकडे घेऊन इकडे चोट्ट्या धावण्याच्या. तू सायच्या. हा खोटा खोटा बोलतो तू झाबऱ्या. हा माझ्या बकऱ्या इकडे आणल्या, दोन दोन आणल्या माझ्या वाडग्यातून काढून. हा मी काल ते इकडे आणल्या त्या बकऱ्या. हा सायच्या. हा चोट्ट्या धावण्याच्या त्या खालीच्या. खोटं बोलतो तू झाबऱ्या, खोटं बोलतो तू. शिवलाल भाऊ तू माजवून लावला इथे होणार आहे. मी विकत आणल्या शिवलाल भाऊ 1.5 लाखाच्या बकऱ्या. हा काय माजवून लावलं तुम्ही इथं? चोरून चोरून आणल्या चोरून. हा तुम्ही चोट्ट्या हो, माझ्या वाडग्यातून बकऱ्या आणल्या तुम्ही काढून. हा रात्री माझ्या वाडग्यातून आणल्या तुम्ही चोट्ट्या धावण्याच्या हो. हा बकऱ्या आणल्या तुम्ही चोरून. इथे आल्यावर मला शांतपणे शिकू राहिले का तुम्ही चोट्ट्या धावण्याच्या हो? हा, माझ्या बकऱ्या देऊन. हा तुला सांगू राहिला झाबऱ्या, मराठी सांगू राहिला तुला झाबऱ्या. झाबऱ्या आगाऊपणा करू नको, मुकाट्यानं माझ्या बकऱ्या देऊन टाकतो. हा नाहीतर मला तू मग रूप पाहायला करू नको. हा पाहू नको माझा रूप. हा उद्रा अप्सरा पाहू नको माझ्यावाला याच्यामध्ये. हा मला तू नांदी लागू नको, मला तू रूप पाहू नको. हा मग अवतार पाशील तर मग मग तू लगे होशील झाबऱ्या. बोलू राहिले त्या झाबऱ्यासोबत तुम्ही. घ्या बकऱ्या आपल्या, चला बरं घरी तुम्ही, घ्या बकऱ्या आपल्याला. काय करू राहिले त्याच्यावर? चोट्टा तर चोट्टा आहे तो झाबऱ्या. हा घ्या आपल्या बकऱ्या. बाई म्या नोटा मोडल्या नोटा 1.5 लाख रुपये मोडले व्यापाऱ्याला. हा काही बोलू राहिले तू, लावभर हात तू बकऱ्याला, मग दाखवतो तुला माझ्या एका बकऱ्याला हात लावून दाखवा तुम्ही. हा तुला गो तो गावातलं काम आहे, काय बोला तुम्ही दोघं नवरा बायको बकरा हात लावून दाखवा, मग तुम्हाला दाखवतो कसं असतं तर झाबऱ्या. हा आपल्या डोक्याला सण केले मग तर अर्धे उपटे भांडणं आपल्याला काय वाटतं, काय भांडणं करायचं सोबत? हा हा, मोठे हे गावातले तर चालली काय इथून बिलकुल तुम्ही बकरीला काय हात लावायचा नाही तुम्ही. हा दोघं हा जे खरं आहे ते बोलू राहिलो झाबरे मी, खरं आहे ते ना. बकऱ्याला का तो इकडे वाडग्यात आणून बांधल्या तो, हा चोरून आणल्या आमच्या वाडग्यातून, माझ्या वाडग्यातून. तो हा तो हा कोणून तुला वरून तो तू आम्हाला दादागिरी करू राहिला का? हा दादागिरी करू राहिला आमच्यावर, आमच्यावर दादागिरी करू राहिला. हा चोट्ट्या धावण्याच्या आमच्या बकरे चोरून आणतो तू. हो जरा माणुसकीत बोला, जरा माणुसकीत बोला. गिट्ट्या करून आम्ही काही चोऱ्या करतो कोणा चोऱ्या केल्या का आम्ही? हा नोटा मारल्या, नोटा आम्ही दोघांना बाजारात मध्ये जाऊन व्यापाऱ्याकडून आणल्या. हा नोटा मारल्या 1.5 लाख रुपये.